आपल्या लेक्चरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी आपण जे काही क्वेश्चन्स घेत आहेत ते सर्व परीक्षांसाठी आहे. म्हणजे तुम्ही कोणतीही परीक्षा घ्या, फक्त UPSC घेऊ नका, बरोबर, कारण ते आपल्याला होत नाही, राईट. ठीक आहे, काय हरकत नाही. बाकी तुम्ही SSC घ्या, CGL घ्या, MTS घ्या, CHSL घ्या किंवा CET घ्या, शिक्षक भरती कोणतीही घ्या, तलाठी घ्या, ग्रामसेवक घ्या, लिपिक घ्या, क्लर्क घ्या, काही पण घ्या, ते सर्वांसाठी उपयुक्त असा एकदम छान असा हे तुमच्यासाठी हे एक व्हिडिओ राहणार आहे. तसेच काही आलेले क्वेश्चन हे तुमच्या समोर मी ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला काय वाटतंय काय नाही ते बघा. सांगण्याची गरज आहे का? स्टाफ सिलेक्शन मेन्स मी क्वालिफाईड आहे, राईट. आणि भरपूर वर्ष मी ह्या ठिकाणी हे करून म्हणजे स्वतःची ट्रिक काढून सुद्धा मी ह्या ठिकाणी म्हणजे एक शिकवण्याची मी एक पद्धत डेव्हलप केलेली आहे, जे की आपल्या क्लासमध्ये विद्यार्थ्यांना भरपूर सारे क्लासमध्ये आहेत, जे की एकदम बेसिक पासून तुम्हाला काही जरी येत नसेल तर ते आपल्याकडे आहे. बरं, एवढं सांगून काही फायदा नाही, जे आवडलं तुम्हाला कळालं तर तुम्ही बरोबर ते करता, ते क्लासमध्ये आल्याच्या नंतरच करते, उगाच सांगून फायदा नाही. कारण आजकाल कोणी बी एकदम अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी एक हॅलो लेक्चर एक असं तसं, आपला हे आपली अशी सवय नाही. एकदम जे आहे ते जेन्युइन आहे, बघून घ्या, पटलं तर ठीक, नाही पटलं तरी पण ठीक. चला, काही क्वेश्चन बघा, हे म्हणजे काय काय म्हणायचे का, तर असं क्वेश्चन जर दिला फक्त हे असं वाचायचं नसते, पहिल्यांदा बघायचं इथं काय डायरेक्ट स्पीच, म्हणजे ह्याचा अर्थ 100% हे कुठेतरी डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीचचा सवाल दिलेला आहे. आता इथं सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, असा क्वेश्चन दिलेला आहे पण आपल्याला लक्षात येते की डायरेक्ट स्पीच आणि इनडायरेक्ट म्हणजे डायरेक्ट इनडायरेक्ट म्हणजे इनडायरेक्ट दिले डायरेक्ट करायचंय. तर लक्षात घ्या, सगळ्यात पहिल्यांदा की सजेस्टेड कधी येते, जेव्हा लेटनं सुरुवात होईल तरच. म्हणजे एकच एवढंच फक्त माहित पाहिजे, उत्तर देऊन मोकळं व्हायचं जस. बाकी ह्याच्यात तुम्हाला काहीच बघण्याची गरज नाही, कारण हे काय, हे सब्जेक्टनं सुरुवात झालेलं आहे, हे सब्जेक्टनं सुरुवात झालेलं आहे, पण हे नाही, हे इम्पेरेटिव्ह सेंटेन्स आहे. सब्जेक्टनं सुरुवात झाल्यावर म्हणल्याच्या नंतर हे सजेस्टेड असं काही येतच नाही, होय की नाही. हा, दॅट येऊ शकतं सजेस्ट आपल्या ह्याच्यावर सुरुवात झाल्यावर, सब्जेक्टनं सुरुवात म्हणजे असर्टिव्ह सेंटेन्स रे, एक प्रकार काय हे असर्टिव्ह सेंटेन्स, हे असर्टिव्ह सेंटेन्स आहे की नाही. पण असर्टिव्ह सेंटेन्स मध्ये काय घेणार आपण, सेड घेणार, टोल्ड घेणार, कळते. हे नाही, पण हे कधी येतंय, लेटच्या वाक्यामध्ये येतंय. बस एवढं एवढं सोपं सोपं येतात. आणि हा प्लीज प्लीज फक्त रिक्वेस्ट करण्यासाठी येतो, है की नाही. प्लीज फक्त काय येतो, रिक्वेस्ट करण्यासाठी येतो, राईट. जसं की मी जर म्हणलो प्लीज हेल्प मी, म्हणजे हे खूप महत्वाचं आहे, हे इम्पेरेटिव्ह सेंटेन्स आहे. आणि प्लीज लावून काय होते, रिक्वेस्ट करते. म्हणजे ह्याचा अर्थ मी जर इकडे म्हणलो he said कळते? He said please help me. तर लगेच तुम्हाला लक्षात आलं असेल, हे प्लीज देऊन हे काय व्हायला, हे रिक्वेस्ट कराय, म्हणजे ह्याचा अर्थ इथे येते he requested, he requested, he requested. काय? काहीच नाही. इम्पेरेटिव्ह सेंटेन्स मध्ये फक्त टू घेतात. काय घेतात? टू घेतात. आणि मी म्हणजे कोण म्हणाले हे? ही म्हणाले, म्हणजे हिम, टू हेल्प हिम. म्हणजे हे एवढं सोपं आहे, असं काहीच ह्याच्यामध्ये सायन्स नाही. म्हणजे हे सांगण्याचा प्रयत्न काय केलं की हे प्लीज कधी कसं, आणि हे जर असेल तर ह्या ठिकाणी टोल्ड आला असतं, राईट. मग इथं लेट आले 100% शुड हे एकदम, आणि हा सजेस्टेड नंतर शुडच येते. हा हे सुद्धा फार महत्वाचं आहे, फारच महत्वाचं आहे. लेटच्या वाक्यामध्ये एक तर शुडच पाहिजे, इथं मे माईट काहीच चालत नाही, हा सजेस्टेड पाहिजे, हे फारच महत्वाचं आहे, राईट. एक नवीन एक चांगलं कन्सेप्ट आहे हे आपल्याला, जे की आपल्याला लक्षात ठेवण्याची गरज आहे, राईट. नेक्स्ट बघू. हे सोपं आहे, असं सगळीकडेच काही दिलं नाही, एकाच ठिकाणी दिलेलं लगेच कळून जाते लक्षात ठेवलं तरी. ठीक आहे, दुसरं काय सांगते? इनडायरेक्ट स्पीच, म्हणजे इथं डायरेक्ट दिले, इनडायरेक्ट करायला सांगितले, ठीक आहे, काय हरकत नाही. Are you coming, are you coming म्हणजे प्रेझेंट कंटिन्युअस, म्हणजे काय बघायचं हो? फक्त पास्ट कंटिन्युअसचं वाक्य बघायचंय बस. पास्ट कंटिन्युअस दिसाले का होय तुम्हाला हे? हा चुकलं की हो. पास्ट कंटिन्युअस दिसाले का हे तुम्हाला? असू शकतो. हे पास्ट कंटिन्युअस दिसाले का तुम्हाला? Are you going? नाही ना. हे पास्ट कंटिन्युअस दिसाले का? नाही. प्रेझेंट कंटिन्युअस आहे? नाही ना. म्हणजे मी सांगण्याचं काय तात्पर्य आहे की कित्येक असे वाक्य मी काहीच बघितलं नाही. इथं आर यू आहे म्हणजे येस नो क्वेश्चन आहे, येस नो क्वेश्चन असल्यावर if start होते किंवा वेदर स्टार्ट होते, हे मी काहीच बघितलं नाही. मी एक जस्ट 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 हे डबल इंटू कामामध्ये नेमकं काय काय येऊ शकतं, तर एकतर सिम्पल प्रेझेंट टेन्स येऊ शकतं, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स येऊ शकतं, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स येऊ शकतं, प्रेझेंट परफेक्ट टेन्स येऊ शकतं, किंवा कोणतंही मॉडेल आणि त्याच्या पुढं वर्बचं फर्स्ट फॉर्म येऊ शकतं, राईट. ते आलं काय, जर सिम्पल प्रेझेंट टेन्स आला तर सिम्पल पास्ट टेन्स येतो, जर प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स असेल तर पास्ट कंटिन्युअस येतो, आणि प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस असेल तर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस येतो, आणि जर प्रेझेंट परफेक्ट असेल तर पास्ट परफेक्ट येतो, राईट. जर सिम्पल असेल तर पास्ट परफेक्ट येतो, तर पास्ट कंटिन्युअस असेल तर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस येतो, परफेक्ट कंटिन्युअस असेल तर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस येतो, आणि पास्ट परफेक्ट असेल तर पास्ट परफेक्ट येतो. म्हणजे यार हे सगळं माहित असल्याकडे मी तर जस्ट वरूनच बघतो, मी हे नाही बघणार की हे असर्टिव्ह सेंटेन्स आहे की येस नो सेंटेन्स आहे की WH question आहे, मी नाही बघत यार. मी जस्ट प्रेझेंट कंटिन्युअस बघायलो, म्हणजे ह्याचा अर्थ पास्ट कंटिन्युअस यायला पाहिजे, पास्ट कंटिन्युअस फक्त मला इथंच दिसतंय म्हणून हे उत्तर बरोबर आहे. म्हणजे लक्षात यायलंय तुम्हाला मी म्हणजे उत्तरण्यासाठी मी काय करण्याचा प्रयत्न करताय उत्तरासाठी, बस फक्त मी फोकस करताय. हा, हे येस नो क्वेश्चन असू शकतो, हे WH question असू शकतो, हे असर्टिव्ह सेंटेन्स असू शकतो, हे लक्षात घ्या. हे इम्पेरेटिव्ह सेंटेन्स सुद्धा असू शकतो. इम्पेरेटिव्ह जर असला असता तर फक्त मला इथं टच घ्यावा लागला असतं, राईट. म्हणजे हे बारकाईचं मी सांगण्याचा प्रयत्न करालो, पण तुम्ही ते ऐकत नाही, मला माहिती आहे.
राईट. चला पुढं. आता इथं बघा, आता इथं काय दिलंय? काहीच नाही, ग्रॅमॅटिकल एरर. म्हणजे बघलं की आपल्याला हे ऑब्लिक बघलं तरी कळून जाते, हे ऑब्लिक बघलं तरी आपल्याला कळून जाते. काय कळून जाते? हे ऑब्लिक झाले म्हणजे कुठं ना कुठे हे एरर विचारलं की नेमकं ह्याच्यात एरर आहे, त्याच्यात एरर आहे, कशात एरर आहे, हे बघले कळून जाते. बघ कशात एरर आहे. She is not rich and that is why she cannot. हा, कॅनॉटच्या नंतर व्हर्बचं फर्स्ट फॉर्म आलंय, ठीक आहे. इथं इन्फिनिटिव्ह आले, ठीक आहे. अ एक्सपेन्सिव्ह, इथं कुठेतरी मला गडबड वाटायला लागली. का? कारण एक्सपेन्सिव्ह, एक्सपेन्सिव्ह हे कुठेतरी वॉवेलनं सुरुवात झालेलं आहे. वॉवेल म्हणजे तुम्ही ए I O U म्हणताय का? नाही, त्याचा प्रोनाऊन्सिएशन, त्याचा उच्चार तो वॉवेलनं सुरुवात आहे, म्हणून ह्याच्या पुढं अ नाही तर ह्याच्या पुढे अन यायला पाहिजे. कळते? अन एक्सपेन्सिव्ह असं यायला पाहिजे होतं, राईट. म्हणजे ह्याचा अर्थ काय? हे उत्तर तुमचं बरोबर आहे. इथं अ एक्सपेन्सिव्ह नाही तर an expensive, a a a expensive, right. A ते महत्वाचं आहे. तर ह्या ठिकाणी बघा हे काय म्हणलंय. हा ठीक आहे, इथं पण ऑब्लिक दिलंय म्हणजे ह्याचा अर्थ आपण समजून घ्यायला पाहिजे. हे वाचत बसायचं नाही. The following sentence has been split into segment असं वाचत बसायचं एवढा टाइम नाही यार. एक घंट्यामध्ये तुम्हाला 100 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत, म्हणजे एका क्वेश्चनला 1 मिनिट सुद्धा नाही. तर हे कुठेतरी गोष्ट लक्षात यायला पाहिजे. आणि ह्याला जर एका मिनिटाला एक, ह्याला एका मिनिटाला एक क्वेश्चन सॉल्व्ह करताय तर मग गणिताला कसं करणार? मग गणिताला तर टाइम जास्त लागतो, कॅल्क्युलेशन असतात. मग हे ह्याला 15 मिनिटं दिले जातात, राईट, 25 क्वेश्चनला. तर 15 मिनिट म्हणजे 15 मिनिट नाही, तर ह्याला 10 मिनिटामध्ये संपलं तर जे 15 मिनिटं आपल्याला जे 5 मिनिटं उरतात ते दुसऱ्यामध्ये घालायचं असते, राईट. 10 मिनिटं, 7 मिनिटं, 8 मिनिटं. आता इथं बघा, this smartphone is superior to, नाही हे चुकलं, मी लगेच बघणार आणि उत्तर करणार. कारण का? Superior to, inferior to, prior to, right, senior to, junior to, म्हणजे ह्याचा अर्थ हे असे ऍडजेक्टिव्ह आहेत त्याच्यासमोर प्रिपोजिशन लागतंय. एवढं सोपं. कधी सुपेरियर टू येतंय, कधी इन्फिरियर टू येतंय, कधी प्रायर टू येतो, है की नाही, कधी सिनियर टू येतो, कधी ज्युनियर टू येतो. म्हणजे हे लक्षात यायला पाहिजे, ह्याच्यासमोर ध्यान येत नाही. नेक्स्ट काय म्हणते, काय म्हणते, एरर, एरर बघा म्हणते कुठं आहे काय नाही ते, ह्याच्यामध्ये कुठेतरी एरर दिलेला आहे असं वाटतंय मला, राईट. बघूत काय आहे. I visited mall. Mall हे काउंटेबल नाऊन आहे. काउंटेबल नाऊन असल्या कारणाने त्याच्या पुढे आर्टिकल पाहिजे ना. आणि अ मॉल आहे, मॉल, मॉल हे काउंटेबल नाऊन आहे. काउंटेबल म्हणजे अ किंवा अन द्यायला पाहिजे त्या ठिकाणी, है की नाही. पण अन हे ह्याच्यासाठी असते, वॉवेलसाठी, है की नाही. म्हणजे आपण ए I O U आहे की नाही? तर ते ए I O U मराठीमध्ये वोवेल, कॉन्सोनंट नाही, मग इथं तर येणारच नाही. मोल म आले, म म्हणजे ह्याचा कुठं तरी हे यायला पाहिजे होतं इथं, आहे की नाही? आता ह्या ठिकाणी बघू येस्टरडे, हा येस्टरडे घेतल्यानंतर इथं सिंपल पास्टच यायला पाहिजे, 100% सिंपल पास्ट आले, पण इथं अ यायला पाहिजे होतं, म्हणजे हे उत्तर नाही. हे उत्तर असू शकतं, हे उत्तर असू शकतं, हे उत्तर असू शकतं, म्हणजे ह्याचा अर्थ अजून आपल्याला काहीतरी बघायला हवं. येस्टरडे, येस्टरडे म्हणल्यावर इथं सिंपल पास्ट असायला पाहिजे, ठीक आहे. It had unique designer, म्हणजे ह्याचा अर्थ डिझायनर हे एक नाऊन आहे, हे एक ऍडजेक्टिव्ह आहे. आणि जेव्हा डिझायनर एक नाऊन आहे आणि तो काउंटेबल नाऊन आहे, काउंटेबल नाऊन आहे म्हणल्यावर ह्याचा कुठेतरी इथे डिटर्मिनंट असायला पाहिजे होतं, आणि हे युनिक आलंय, युनिक म्हणजे कुठंतरी आपल्याला अ अन आपल्याला घेण्याची गरज पडाली आहे की नाही? म्हणजे ह्याचा अर्थ युनिक, तुम्ही म्हणताल यू आहे, यू म्हणल्यावर ह्या ठिकाणी अन येते, तसं नाही बाबा, युनिक हे यू आहे, य, ह्याला य I O U पद्धतीने बघू नका, त्याचा मराठीत उच्चार काय होतो, य य, मग ये होतो की नाही? मग हे काय तुम्हाला वॉवेल दिसतं, म्हणजे स्वर दिसतं का? हे स्वर नाही, मग नाही म्हणल्यावर इथं अ यायला पाहिजे, अ युनिक. काय यायला पाहिजे? अ युनिक, म्हणजे ह्याचा अर्थ इथं अन युनिक आले, म्हणजे हे सुद्धा उत्तर चुकलं, आहे की नाही? आता ह्या ठिकाणी फक्त युनिकच आहे आणि इथं अ युनिक आहे, म्हणजे ह्याचा अर्थ हे चुकलं, म्हणजे हे उत्तर बरोबर. तुम्हाला याले का लक्षात याले का मला कसं कसं चाललो, काय काय नाही, काय काय नाही? म्हणजे इथं अ युनिक म्हणजे इथं डिटर्मिनर पाहिजे. डिटर्मिनर का पाहिजे? कारण पुढे नाऊन आले, काउंटेबल नाऊन, आणि डिटर्मिनर सांगते की म्हणजे पुढे नाऊन आले, पण दोघांच्या बीजात काय असते तर हे युनिक हे ऍडजेक्टिव्ह आहे. काय हे ऍडजेक्टिव्ह आहे, लक्षात यायले? आणि ह्या तिघाला मिळून हे काय होते तर हे नाऊन फ्रेज होते, फारच महत्वाचं आहे, राईट? म्हणून आपल्याला त्या सुद्धा दृष्टिकोनातून आपल्याला कळून जाते. डिझायनर कळते, डिझायनर नाही, डिझायनर शॉप आहे, युनिक डिझायनर, युनिक डिझायनर एकच आहे, राईट? ह्याच ठिकाणी शॉप, सॉरी शॉप आहे, मग शॉपचा आपल्याला शॉप्स करता येते, हे सुद्धा काय आहे, काउंटेबल नाऊन आहे, आणि ह्याच्यासाठी आपल्याला अ सुद्धा वापरता येते, काय हरकत नाही, इकडून बी उत्तर आलंय तिकडून बी उत्तर आलंय. चला नेक्स्ट, हे बघलं कीच कळाले काय म्हणते पास्ट कंटिन्युअस टेन्स, हे तर शिकवायची गरजच नाही. पास्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे I was doing, he had, he was coming, हा म्हणजे एकदम छटछट क्वेश्चन आलेला आहे, हे कधीच असू शकत नाही कारण शॉल आलंय. हे वॉच हे सिंपल पास्ट टेन्स आहे, हे वुड have watched हे म्हणजे फ्युचर परफेक्ट पास्ट आहे, फ्युचर परफेक्ट पास्ट आहे, है की नाही? म्हणजे इथं विल जर घेतलो असतो फ्युचर परफेक्ट, म्हणजे फ्युचर परफेक्ट कुठेतरी पास्ट घेऊन दिले, आणि वर वॉचिंग म्हणजे हे कुठेतरी पास्ट कंटिन्युअस आहे, म्हणजे लक्षात यायला पाहिजे पास्ट कंटिन्युअस. एवढे एवढे सोपे तुम्हाला मी समजून सांगावं असं मला वाटत नाही, कारण हे ज्याला समजून सांगण्याची गरज पडाली म्हणजे एवढं पास्ट कंटिन्युअस फार विचित्र आणि फार वाईट परिस्थिती आहे मग. आणि असा विद्यार्थी जर लेक्चर करत नसेल तर म्हणजे फारच अवघड गोष्ट आहे, कारण निव्वळ हेच गोष्ट नाही यार.
हे subject plus was oblique were plus व्हर्बचं first form plus ING त्याच ठिकाणी आहे. Subject plus was were subject व्हर्बचं first form plus ING. बस एवढ्यावरच आपल्याला काय होते कळून जाते की हे पास्ट कंटिन्युअस टेन्स आहे. पण हे मला असं वाटत नाही की हे फारच म्हणजे दे वर वॉचिंग आपल्याला फारच म्हणजे आपल्याला बघण्याची गरज आहे, समजून सांगण्याची गरज आहे. मला जर म्हणलं की बाबा हे तुम्ही 12 टेन्सला 12 टेन्स करा, तर मी direct they watch, they are watching, they have been watching, they have watched, they watched, they were watching, they had been watching, they had watched, they will watch, they will be watching, they will have been watching, they will have watched. त्याचं पॅसिव्ह जर करा जर म्हणलं तर डायरेक्ट मी पॅसिव्ह व्हॉइस असं तोंड पाठच करतो 12ला 12 वाक्य. कळते? म्हणजे हे निवड निवड वॉचच नाही तर कोणताही व्हर्ब घ्या, ह्याच्यामधलं कोणताही व्हर्ब घ्या, जे मला त्याचा अर्थ माहित नाही त्याचे ते बी व्हर्ब घेऊन टाका, मी त्याचंही पॅसिव्ह व्हॉइस असं डायरेक्ट मनानं करून टाकतो. म्हणजे हे फारच इझी, म्हणजे ह्याच्याबद्दल चर्चा करण्याची गरज नाही, एवढा सोपं जाऊ दे. पण ठीक आहे, तुम्हाला आता हे पण पाहिजे. आणि हे आलेले आलेले क्वेश्चन आहेत, सगळ्यात महत्वाचं हे आलेले क्वेश्चन आहेत. हा, हे आलेले क्वेश्चन आहेत. आता बघा, आता अजून एक गोष्ट काय म्हणते, she was seeing. Was seeing म्हणजे पास्ट कंटिन्युअस, म्हणजे ह्याचा अर्थ काय रे, प्रेझेंट कंटिन्युअस पाहिजे. काय पाहिजे? प्रेझेंट कंटिन्युअस पाहिजे तरच पास्ट कंटिन्युअस येतो. मग प्रेझेंट कंटिन्युअस पाहिजे म्हणजे प्रेझेंट कंटिन्युअस आहे कुठं? इथं दिसालय का? नाही. इथं दिसालय का? नाही. इथं दिसालय का? नाही. मग इथं दिसालय प्रेझेंट कंटिन्युअस, म्हणून हे उत्तर आहे. म्हणजे लक्षात यालय का मला काय म्हणायचंय? म्हणजे मी पुढे आता तुम्ही जर म्हणजे सिरीज जर लेक्चर बघत राहिले म्हणजे तर तुम्हाला लक्षात आलं की ह्याच्या पाठीमागच्या ह्याच्या लेक्चरमध्ये किंवा पाठीमागच्या लेक्चरमध्ये तर तुम्हाला हे सांगितलेलं आहे की बाबा हे किती महत्व आहे की प्रेझेंट कंटिन्युअस असेल तर पास्ट कंटिन्युअस येते, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस असेल तर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस येते, प्रेझेंट परफेक्ट असेल तर पास्ट परफेक्ट येतो. जर त्याच्याच उलट पास्ट परफेक्ट असेल तर प्रेझेंट परफेक्ट येतो, सिम्पल पास्ट असेल तर प्रेझेंट सिम्पल प्रेझेंट येतो, पास्ट कंटिन्युअस असेल तर प्रेझेंट कंटिन्युअस येतो, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस असेल तर प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस येतो. म्हणजे हे फार म्हणजे सोपं आहे. अजून एक मला एक गोष्ट सांगायचंय, I am seeing, कोणी कोणी काय म्हणते सी एक स्टेटिव्ह वर्ब आहे आणि हे क्वेश्चन आलेला आहे, हे क्वेश्चन आलेला आहे. I am seeing असं म्हणता येत नाही. मी कालच्याच आपलं लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, हा युट्यूबला नाही सांगितलं, आपल्या क्लासमध्ये काय सांगितलं की सी हे एक स्टेटिव्ह वर्ब आहे, मला मान्य आहे, पण तो एक डायनामिक वर्ब सुद्धा आहे. जसं की मी तुम्हाला हे सुद्धा बोललो, have had I am having म्हणता येत नाही, पण मी म्हणतो म्हणता येतंय, राईट? मी म्हणतो म्हणता येतंय, I am having म्हणता येतंय, कळते? म्हणजे एक सांगण्याचं तात्पर्य लुक, कोणी कोणी I am looking म्हणणार, सी is looking म्हणत नाहीत. बाबा सी is looking म्हणता येतंय, कळते? म्हणजे हे फार महत्वाचं आहे यार. मग हे सगळं ह्या ठिकाणी सगळं आपल्याला एकदम चांगल्या पद्धतीने झाले. आणि ह्या ठिकाणी बघा बरं, जे क्वेश्चन ज्यांनी काढलेले आहे, ज्या ह्याच्यामध्ये आलेलं आहे एक्झाम मध्ये, त्यांना सुद्धा माहिती आहे की I am seeing म्हणता येते, म्हणता येते म्हणूनच दिलंय ना, बरोबर आहे. हे आलेला क्वेश्चन आहे. हा, आणि मी पण सांगितलं होतं की म्हणता येते म्हणून. मग तसंच हे बाकीचे बी म्हणता येतात, बाकीचे पण म्हणता येतात, ते सगळं सांगितलेलं आहे आपल्याला. हा, सांगितलंय, ठीक आहे.
नेक्स्ट काय म्हणते? Step back. काहीच नाही यार, स्टेप बॅक. आता आपल्याला माहित आहे हे काय आहे, व्हर्बचं फर्स्ट फॉर्म सुरुवात झाले, म्हणजे ह्याचा अर्थ टू प्लस व्हर्बचं फर्स्ट फॉर्म यायला पाहिजे. टू प्लस व्हर्बचं फर्स्ट फॉर्म, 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 म्हणजे सगळीकडे चालेल. <laughs> म्हणजे काय, सगळीकडे चालेल, काय हरकत नाही. सेड टू, सेड टू म्हणजे ह्याचा अर्थ ऑर्डर्ड. आता इथं बघा ऑर्डर्ड आले, एकदम करेक्ट आहे. इथं हॅड ऑर्डर्ड, इथं हॅज ऑर्डर्ड किंवा ऑर्डर्स नाही, इथं सिम्पल पास्ट टेन्स आहे ना, सिम्पल पास्ट टेन्स असायला पाहिजे. म्हणजे फार सोपं आणि फार छान हे क्वेश्चन आलेलं आहे. म्हणजे मी आलेलेच घ्यालो सगळे, तरी मी तुम्हाला सांगालो की नेमकं काय आहे, है की नाही. चल बघून घ्या. आता इथं काय म्हणते, डायरेक्ट स्पीच, है की नाही, म्हणजे इनडायरेक्ट दिले, डायरेक्ट करा म्हणून सांगले, काय हरकत नाही. इथं काय आहे, they had bin waiting. भाऊ आताच बोललो मी, सिम्पल प्रेझेंट असेल तर पास्ट सिम्पल पास्ट घ्यायचा, प्रेझेंट कंटिन्युअस असेल पास्ट कंटिन्युअस घ्यायचा, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस असेल तर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस घ्यायचं, है की नाही. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस असेल तर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस घ्यायचं, आणि प्रेझेंट परफेक्ट जर असेल तर पास्ट परफेक्ट घ्यायचं. तसंच ह्याच्या उलट पास्ट परफेक्ट असेल तर प्रेझेंट परफेक्ट घेतो, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस असेल तर प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस घेतो. म्हणजे किती यार, किती छान आहे हे. पास्ट परफेक्ट कंटिन्युअस आहे. आता पुन्हा कोणाला हे कळतच नाही पास्ट परफेक्ट कंटिन्युअस आहे. चित्त मेलं, चित्त मेलं म्हणजे चित्त मेलं म्हणजे विशेष क्लोज, है की नाही. तर इथं वेटिंग आहे, वेट वेटेड वेटेड म्हणता आलं पाहिजे. वर्ब काय, they, they wait, they are waiting, they have been waiting, they have waited, they waited, they were waiting, they had been waiting, they had waited, they will wait, they will be waiting, they will have been waiting, they will have waited. म्हणजे हे तुम्हाला म्हणता आले पाहिजे हे 12 वाक्य, तरच एका सेकंदात मला कळते या 12 पैकी कोणता आहे हे they had been waiting, हा पास्ट परफेक्ट कंटिन्युअस आहे, म्हणजे ह्याचा अर्थ प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस पाहिजे. मग प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस कुठं आहे? प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस इथं आहे का हो प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस? आता हाय काय म्हणण्यासाठी ते सुद्धा माहित पाहिजे. We wait, we are waiting, we have been waiting पाहिजे, है की नाही. म्हणजे हे वाक्य आपल्याला 12, we have been waiting, we have waited, we waited, we were waiting, we had been waiting, we had waited, we will wait, we will be waiting, we will have been waiting, we will have waited. म्हणजे ह्याचा अर्थ मला माहित पाहिजे we have bin waiting हे मला पाठ आहे म्हणून मला कळालं की बाबा हा हे perfect continuous, present perfect continuous पाहिजे. आता इथं तर सिम्पल पास्ट दिलंय, इथं प्रेझेंट कंटिन्युअस दिलंय, इथं टेन्सच नाही, हे कोणताच टेन्स नव्ह. हॅड वेटिंग हे कोणताच टेन्स नव्ह. पण तुम्हाला माहित आहे जर त्यांना इथं चुकून हॅड बिन वेटिंग जर दिला असतं, चुकून हॅड बिन वेटिंग जर दिला असतं तर आपल्याला मग टेन्शन आलं असतं. टेन्शन म्हणजे We had been waiting, हा हॅड बीन वेटिंग ह्याचंही उत्तर हे असं असतंय आणि have bin waiting ह्याचंही उत्तर हे असते. म्हणजे दोन दोन उत्तर प्रश्न म्हणजे त्याच्यामध्ये उत्तर असू शकतात. म्हणून त्यानं गलतीनं काय केलंय माहिती आहे का? गलतीनं म्हणजे जाणून बुजून हे बिन आहे की नाही, हे बिन ह्याच्यातून गाळून टाकले, जेणेकरून आपल्याला पश्चाताप होऊ नये की मला हे उत्तर देऊ की हे उत्तर देऊ. कारण इथं जर they we have had been waiting जर दिला असतं तर हे पण उत्तर आलं असतं, कळते? मग ते सुद्धा खूप छान आहे. हा, हे टेन्स कोणता आहे तर कोणता टेन्स नाही, एरर आहे हे, पण उघड टाकून टाकलंय मध्ये, जेणेकरून चार ऑप्शन करण्यासाठी. हा, इथं म्हणलं असतं we have waited असं टाकता आलं असतं, आलं असतं we have waited for the bus for over an hour, हे पण टाकता आलं असतं, टाकलं नाही, की नाही? कदाचित असं वाटेल की बाबा ह्याच्यात बिन आहे असं विद्यार्थी समजतात आणि जशाच्या तसंच येतंय. तर कोणी कोणी म्हणते पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स असेल तर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स होतो. मग इथं पास्ट परफेक्ट कंटिन्युअस आहे म्हणजे ह्याचा अर्थ पास्ट परफेक्ट कंटिन्युअस आहे म्हणजे ह्याचा अर्थ इथे हॅड आले, वेटिंग आले, हे उत्तर बरोबर आहे असं माणूस म्हणू शकते. हा, म्हणून ह्या ठिकाणी हे कदाचित टाकलं असेल त्या उद्देशानं हे टाकलं असेल, पण तसं नाही, इथं बिन गायब करून टाकलेला आहे, त्यालाही माहित आहे. म्हणून ह्याचा अर्थ हे उत्तर आपण घ्यायचं नसते, हे उत्तर घ्यायचं असते. कळतंय? ह्याचं उत्तर हेच येते. आणि इथं चुकून जर बिन टाकलं असतं तरी उत्तर हे आलं असतं, पण सध्याला तर चुकीचं आहे, ठीक नाही? सध्याला तर चुकीचं आहे, कारण बिन टाकलंच नाही त्यानं, टाकलं असलं ते बरोबर आला असतं. राईट, तर इझी आहे. आणि हे आलेले क्वेश्चन आहेत. काय म्हणतात बघा बरं, शॉल कम म्हणजे ह्याचा अर्थ त्याचा पास्ट येतो, should come, है की नाही? मग आता तर शुड तर कुठंच नाही, इथं विल तर कधीच शक्य नाही हो, विल तर कसं शक्यच नाही, विल तर शक्यच नाही, हे तर काढूनच टाका. टुमॉरो आहे, मग टुमॉरो आहे म्हणल्यावर ह्या ठिकाणी टुमॉरो येईल का जसं तसं नाही, तर नेक्स्ट डे येते, हा, किंवा the following day, है की नाही, टुमॉरो, मग हे येऊ शकते, पण इथं the next day, हा ठीक आहे, पण हे टुमॉरो आणि हे टुमॉरो दोन्ही गायब झाले, टुमॉरो टुमॉरो दोन्ही गायब झालं. हा, the next day येऊ शकते, the next day येऊ शकते, काय टुमॉरोचं काय हरकत नाही. इथं एक महत्वाचं आहे, इथं काय वुड कम आणि इथं काय should she come. मला एक सांगा, इथं सब्जेक्ट आणि व्हर्ब आहे, मग सब्जेक्ट आणि व्हर्बच पाहिजे ना. इथं सब्जेक्ट म्हणजे हे यस नो का केलं, हे यस नो कशाला केलं? हा, नाही करायला पाहिजे होतं. हा हा जर यस नो केलं नसतं तर मला टेन्शन आलं असतं, कारण का ह्याचा पास्ट हे बी होऊ शकतो, could be होऊ शकतो, वुड बी होऊ शकतो. आता मला टेन्शन आलं असतं, मग त्यालाही माहित आहे ह्याला टेन्शन येतंय म्हणायचं, म्हणून त्याने ह्याला यस नो करून टाकले, जेणेकरून बाबा हे चुकीचं आहे असं म्हण होते. मग मी बरोबर हे सब्जेक्ट आणि व्हर्ब हे घेतो, हा, आणि ह्याचं पास्ट हे could be बरोबर आहे आणि हे should be बरोबर आहे, है की नाही? Should be बरोबर आहे, could be बरोबर आहे, वुड बी बरोबर आहे.
तिन्हीपैकी एकच निवडा जर म्हणलं चुकून तर मी वुडला बेहतर मानतो. म्हणजे एवढं डीप मध्ये सांगण्याचा प्रयत्न करालो होते. पण could be बरोबर आहे, पण त्यानं म्हणून याला त्याला माहित आहे याला टेन्शन येऊ शकतं कुड जर मी जर सी could घेतलो असतो तर होते, म्हणून त्यानं could C घेतलंय, म्हणजे येस नो करण्याचा प्रयत्न केलाय, राईट, जेणेकरून तू चूक आहे म्हण. आणि आपल्याला ते कळालं हे बरोबर आपल्यासाठी दिले, आपण चूक आहे म्हणाले ते सरळ सरळ होते, म्हणून उत्तर कोणतं आहे ते उत्तर आहे. आलं की लक्षात? म्हणजे फार छान आहे हे, खूप सुंदर आहे हे, ह्याच्या एवढं सुंदर काहीच नाही. चला, जर तुम्हाला वाटत असेल की खरंच आपण हे लेक्चर करायला पाहिजे तर एकदम नॉमिनल फीस म्हणजे एकदम 999 रुपये मध्ये तुम्हाला आपला हे सगळा कोर्स आपल्याला करता येते, राईट. एकदम स्टार्टिंग पासून, बेसिक पासून, मग ते एकदम ज्याला ज्याचे बेसिक एकदम कमजोर आहे, कमजोर म्हणजे अति थर्ड क्लास आपण म्हणलेलं चालतंय, खरं तर हा शब्द वापरू नये, I am sorry for that, पण एकदम म्हणजे सांगण्यात तात्पर्य की आपण मराठी भाषा अशी आहे की एकदम मला काहीच येत नाही, अशा अवश्य करा, अवश्य करा त्याला एकदम भारी, म्हणजे त्याला असं वाटायला पाहिजे की हा म्हणजे पैसे रिटर्न झाले. आणि भरपूर जणांनी म्हणले की माझे पैसे रिटर्न झाले, कळते, त्यात काही सवालच नाही, वादच नाही. चला, खूप खूप धन्यवाद, thank you, take care, bye bye.